नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि रानातली पाखरं या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की काल 2 तारखेला आणि आज 3 तारखेला काही ठिकाणी मेघगर्जनेसह पावसाच्या सरी कोसळल्या. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की शेतकरी बांधवांसाठी हा अत्यंत एक महत्त्वाचा असा व्हिडिओ आहे आणि ही जी अपडेट आहे अत्यंत महत्त्वाची आहे. मित्रांनो, आज दिनांक 3 एप्रिल 2025 रोजी महाराष्ट्रात आजसुद्धा पावसाच्या काही ठिकाणी सरी कोसळण्याची दाट शक्यता आहे. यामध्ये आपण आजचा Havaman Andaj पाहणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की पश्चिम महाराष्ट्र आणि कोकणचा जर का पट्टा पकडलं तर त्या ठिकाणी मुंबई, ठाणे, रायगड, त्यानंतर पालघर या भागांमध्ये ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर काही ठिकाणी हलक्या सरींची पावसाची थोडीफार शक्यता आहे. त्यासोबतच उत्तर महाराष्ट्रामध्ये नाशिक, धुळे, जळगाव या जिल्ह्यांमध्ये आकाश मात्र स्वच्छ राहील. पावसाची शक्यता फार थोडी अत्यंत कमी आहे. त्यासोबतच मित्रांनो, तुम्हाला माहिती असेल की जो मराठवाडा आहे तिकडे औरंगाबाद, जालना, परभणी, बीड यासारख्या ठिकाणी दुपारनंतर विजांच्या कडकडाटसह हलक्या स्वरूपाचा ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडू शकते. मात्र महत्त्वाचं म्हणजे यवतमाळ, विदर्भातील यवतमाळ, अमरावती, वर्धा यासारख्या ठिकाणी विजांचा कडकडाट होऊन पाऊस येण्याची दाट शक्यता आहे. सर्वाधिक पाऊस हा विदर्भाला लागून पडू शकते. तर त्यासाठी शेतकरी बांधवांनी ही अपडेट आणि हे अत्यंत महत्त्वाचा असा Havaman Andaj लक्षात घ्यावा आणि त्या सोयीनं आपली कामं निस्तरावी. धन्यवाद.